दापाड
याची गोंगर माळ कुठे त्या बाहेर?
दाब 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 तू दाब.
एकाला गोंगर माळ नाही, एकाला गांडा नाही, यांना गांडा नाही.
राहुल बाहेर लय फट्टा मोठा पडला. राहुल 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 राहुल
का तिकडे गेलतो तो मामा?
हा लक्ष रे आपण तर. अजून अजून अजून.
अं, ऐका ना, आपण शेतकरी आहात, तर आज हे यंत्र बनवलेलं आहे, याच्यापासून फायदा काय आहे?
याच्यापासून फायदा य- बी कमी लागतंय, टोकन पद्धतीप्रमाणे पेरणी होती,
हं.
टाईम कमी लागतो याला.
अजून खर्च किती आला हे यंत्र बनवण्यासाठी?
साधारण खर्च किती आला?
वीस हजार रुपये खर्च आला.
आता हे ट्रॅक्टर सोडून बैलांवरती चालतं का?
हम्म. बैलां बैलांसाठीच बनवले खास.
हो. अजून काय सांगू शकाल आपण?
काय आता हे चालल्यात पेरण्या, वापश्यावर लागणार नाही.
पाऊस पडला का तुमच्याकडे?
हम्म, पाऊस भरपूर झालाय.
भरपूर झाला आहे का?
हम्म.
चालेल. दादा, काय पेरता आपण आता?
सोयाबीन.
सोयाबीन पेरताय का?
हम्म.
त्यांना खायचं ते भाऊ.
ओय, चाबूक आणि इकडे तो तो पिवळा आणि इकडे पिवळा तिच्या आईला त्याच्या बघू दे जरा.
तुला माहित मला वाटलं मी तुझं ठेवणार.
किती गॅप घेतलाय?
म्हणलं गाळात.
मला सांग ना, लॉकनेट आहे ना, खालून लावायला लागेल खायला, मग काय लावायचं, मग हात ठेवायला लागेल ते थोडाफार. असं सोडून पलटी करतो का?
आपण शेतकरी आहात, आपण आज हे सोयाबीन पेरतात, तर ते आज मला दिसलं तर पेरणी यंत्र वेगळे, त्याबद्दल काय सांगा तुम्ही?
उचल डायरेक्ट.
हे यंत्र आम्ही आमच्या पद्धतीने बनवून घेतलेलं आहे. इथून मागं ट्रॅक्टरला हे असायचं पेटे वगैरे पद्धत बुवा, तर आम्ही ते पाहून
हं. हं.
मग मग मग
बैलांसाठी हे यंत्र खास बनवलेलं आहे पेरणीला. कारण का जास्त पाऊस असल्यामुळं वापसा लवकर होत नाही, त्यामुळं बैलांना कमी वापसात हे यंत्र आरामशीर चालते.
हं. हं.
ते पाहू शकता तुम्ही कसं बुवा काय पद्धत आहे त्याची.
माहिती द्या ना जरा सर, तुम्ही माहिती द्या.
माहिती म्हणजे आता हे पेटी याची आपली बियाची,
हं.
याच्यात बी टाकून आधीच्या काळात याला वेगळं असायचं साधी पद्धत.
हं.
मग आता हे आम्ही यांत्रिक पद्धती म्हणजे नवीन टेक्नॉलॉजीने बनवलेले आहे यंत्र आमच्या स्वतःच्या याने डोक्याने, बैल खास बैलांसाठी, म्हणजे ट्रॅक्टरची गरज नाही आता याला.
हं. हं.
आणि ट्रॅक्टरची आणि काय होतं, वावर पण जास्त तोडवतं, व वापसा लागतो त्याला, याला कमी वापशात हे यंत्र आरामशीर चालते.
थांब रे, उभंच जरा.
तुम्ही पहिली पेरणी केली होती का कधी या?
हो, इथून मागं करायचो आम्ही ट्रॅक्टर पद्धतीने.
नाही, ह्या मशीनची पहिली पेरणी केली होती का कधी?
नाही, ह्या वर्षीच आम्ही बनवलेले हे यंत्र.
चालेल.
हो.
बावले अरे ए
बाहेर गेला
हे.
राहुल, बाहेर जातो जरा थोडा आतमध्ये राहतो. याला टाइम लागेल.
तीन सहा सात आठ.
बेबडे बेब.
तिकडे वाट पाडली आणि लोकांना काय आता एवढं घडी वाट पाडायची.
बळीराम आणायचा.